तुम्ही नवरात्री साजरी करता, पण तुम्हाला माहीत आहे का की पहिल्या दिवशी आपण पूजा करत असलेली शैलपुत्री देवी खरोखर आहे कोण? त्या फक्त पर्वतांची कन्या नाही, त्या आहेत शक्ती, शुद्धता आणि भक्तीचे प्रतीक. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांचा अद्भुत जीवन प्रसंग आणि महत्त्व. शैलपुत्री देवी म्हणजे देवी पार्वतींचे पहिले रूप. त्यांना शैलपुत्री म्हणतात कारण त्या हिमालय पर्वतांची कन्या. त्यांचा संबंध निसर्गाशी, पर्वत, सूर्य, चंद्र आणि नैसर्गिक शक्तींशी आहे. पुराणानुसार शैलपुत्री देवी जीवनात शुद्धता, भक्ती यांना प्राधान्य देतात. त्या आपल्या भक्तांचे हृदय वाईट विचारांपासून शुद्ध करतात. आपण पुराणातील कथा ऐकूयात. कथा 1, तपश्चर्या आणि भक्ती. पार्वतींनी महादेवांशी विवाह करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्या पर्वतांवर राहून कठोर ध्यान, उपासना आणि साधना करत होत्या. त्यावेळी लोकांनी त्यांना पाहून शिकवण घेतली की भक्ती आणि संयमामुळे जीवनात शक्ती प्राप्त होते. दुसरी कथा, भक्तांचे रक्षण. एका गावात मोठा राक्षस आला आणि लोकांमध्ये भय पसरवले. लोकांनी देवीची उपासना केली आणि शुद्ध हृदयाने भक्ती केली. शैलपुत्री देवी प्रकट झाल्या, दिव्य शक्तीने राक्षसाचा नाश केला. यावरून शिकवण अशी मिळते की भक्ती, शुद्ध मन आणि संयम असला की कोणताही अडथळा पार करता येतो. कथा 3, पर्वत आणि निसर्गाशी संबंध. शैलपुत्री देवी पर्वतावर उभी राहून निसर्गाची सृष्टी नियंत्रित करत होती. सूर्य, चंद्र आणि नैसर्गिक शक्तींचा वापर करून जीवनात संतुलन आणेल. हे दर्शवते की प्रकृतीशी संपर्क साधल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. देवीची रूपे आणि प्रतीक. हातात त्रिशूळ, अंधकार, दुर्गुण आणि राक्षसांवर विजय. हातात कमळ, शुद्धता, आध्यात्मिक उन्नती, जीवनातील सौंदर्य आणि ज्ञान. गायीवर किंवा पर्वतावर उभी, धैर्य, संयम, धैर्याचे प्रतीक. चेहरा शांत, सौम्य, भक्तांना आकर्षित करणारा. आभा तेजस्वी, दिव्य ऊर्जा प्रसारित करणारी. शैलपुत्री देवीचे महत्त्व. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केल्याने मन शुद्ध होते, आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. जीवनातील नवीन आरंभ, संयम, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. देवी भक्तांना धैर्य, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा देते. देवीची शिकवण आणि संदेश. भक्ती. भक्ती असली तर देव तुमच्या प्रत्येक अडचणीवर मदत करतात. शुद्ध मन असेल तर आपल्या विचारांचे शुद्धीकरण महत्त्वाचे आहे. संयम. संयमामुळे जीवनातील संकटावर विजय मिळतो. धैर्य. कठीण प्रसंगात धैर्य टिकवणे आवश्यक आहे. आध्यात्मिक उन्नती. निसर्ग आणि आध्यात्मिक साधनेमुळे मानसिक आणि आत्मिक शक्ती वाढते. तर मित्रांनो, ही होती शैलपुत्री देवीची अद्भुत कथा. पहिल्या दिवशी देवीची आपल्याला शिकवते की शुद्ध मन, भक्ती आणि संयम असेल तर कोणताही अडचण आपल्या मार्गात येऊ शकत नाही. नवरात्री म्हणजे फक्त उत्सव नाही, तर जीवनातील सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नतीची संधी आहे. तुम्हीही आज शैलपुत्री देवीच्या चरणी नमन करा आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन उजळवा. मित्रांनो, तुम्हाला ही शैलपुत्री देवीची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर देवी नाराज होईल बरं का. आणि हो, नवरात्री सीझनमध्ये तुम्हाला कोणत्या देवीची कथा पाहायला आवडेल ते देखील कमेंटमध्ये करा. देवीच्या आशीर्वादाने तुमचं जीवन सदैव उजळत राहो, हीच देवीचरणी प्रार्थना.